एवढं मुरमुरे घेतले. आम्ही चार जण आहे, तीन दोन लेकरं, आम्ही दोघी चार जण आहे खायला, म्हणून ना थोडे घेतले. कांदा घेतले, मिरची घेतली, आता शेंगदाणे वगैरे घेणार आहे. चला, पाणी टाकल्यावर फुगते, लवकर भिजत नाही. थोडे वेळ 5 मिनिट ठेवायचं पाण्यात. आता मस्त लागते मऊ मऊ खायला, तर लई गिळगिळ चांगला मस्त लागते खायला. चांगलं असतं, मस्त पिळून काढायची, असं पिळून काढायचं. चला, आता फोडणी द्यायला सुरू कराले. जिरे मोहरे सगळं टाकायची. आता हिरवी मिरची टाकलं, पहिलं शेंगदाणे टाकत होतं, टाकलं नाही. चला, मला तर कांदा असं लाल आवडते, म्हणून मी कांदा लाल परतून घेते, मस्त चांगलं लागते. सुशीला बी असू दे, पोहा असू दे, असं चांगलं लागते. पोरांचं सुट्टी असते म्हणून ना कधी टाईम राहते, कधी नाही राहते, म्हणून असं वेगळ्या वेगळं बनवायचं आपल्याला. मी सगळ्यांना शिकवते, मलाच बनवत होत नाही.
काय सगळं धुतोय, पिवळं पिवळं दिसायला लागला.
कढीपत्ता नाही, कोथिंबीर नाही, उगा साधंच करायला मी.
नाश्त्याला काय बनवलंय?
सुशीला बनवले.
सुशीला कसं बनवलं सांगा बरं.
सुशीला बनवले, मस्त चांगलं लागते खायला.
हो का? हे काय आता प्लेटमध्ये काय आहे?
असं शेव घातले.
हा.
चला, आता नाश्ता करायचा आहे. नाश्ता हा मस्त झालेला आहे सुशीला.
हा.
तुला खायचे का?
हो.
तुला नाही द्यायचं, मला भूक लागलेली खाते.
का हो?
पहिला मी खाणार.
ठीक आहे, खावा. मस्त लाईक करा गाईज.
म्हणजे.